नमस्कार, Student Academy आपलं स्वागत आहे. आपला बेसिक मॅथमॅटिक्सच्या सिरीजचा हा सेकंड लेक्चर आहे. यामध्ये आपण पाहणार आहोत गुणाकार एकदम सोप्या पद्धतीमध्ये. जर दोन संख्येचं साईन सारखं असेल तर त्यांचा गुणाकार पॉझिटिव्ह येतो आणि जर दोन संख्येचं साईन वेगवेगळं असेल तर त्यांचा गुणाकार निगेटिव्ह येतो. तर इकडे पहा एक्झाम्पल्स. पहिल्यांदा लक्षात ठेवा, जर दोन संख्येचं साईन सारखं असेल तर गुणाकार काय येणार आहे? पॉझिटिव्ह. आणि दोन संख्येचं साईन जर वेगवेगळं असेल तर गुणाकार काय येणार आहे? निगेटिव्ह. तर हे चार एक्झाम्पल्स वरून आपण समजून घेऊया. पहा, ह्या चारचं साईन, सॉरी, ह्या चारचं साईन प्लस आहे काय नाही म्हणजे, आणि तीनच्या अगोदर सुद्धा मायनस लागलेला नाही, याचा अर्थ प्लस, हे लिहायची आवश्यकता नसते. दोघांचं साईन सारखं आहे तर चारी त्रिकम 12 करा आणि गुणाकार काय येणार आहे? पॉझिटिव्ह येणार आहे, कारण का दोघांचं साईन काय सारखं आहे. इथं पहा, चारचं साईन मायनस आहे आणि तीनचं साईन काय आहे? प्लस. त्याच्यामुळे चारी त्रिकम 12 आणि साईन वेगवेगळं असल्यामुळे गुणाकाराला कोणतं साईन येणार आहे? मायनस साईन येणार आहे. इथं पहा, चारचं साईन मायनस आहे आणि तीनचं साईन मायनस आहे, म्हणजे दोघांचं साईन सारखं असल्यामुळे चारी त्रिकम 12 आणि गुणाकाराचं पॉझिटिव्ह साईन येणार आहे. म्हणजे 12च्या अगोदर कोणतं साईन नाही आहे, म्हणजे प्लस साईन असते. इथं पहा, 4 गुणिले -3, दोघांचं साईन वेगळं आहे तर गुणाकार काय येणार आहे? -12 येणार आहे. आशा करतो की तुम्ही नेक्स्ट एक्झाम्पल्स तुम्हाला समजतील. पहा, इथं दोघांचं साईन सारखं आहे, गुणाकार पॉझिटिव्ह, 5 चौक 20. इथं दोघांचं साईन वेगळं आहे, 5 चौक 20, गुणाकार निगेटिव्ह. इथं दोघांचं साईन सारखं असल्यामुळं गुणाकार पॉझिटिव्ह आणि इथं दोघांचं साईन सारखं नसल्यामुळं म्हणजे वेगवेगळं असल्यामुळं गुणाकार काय येत आहे? निगेटिव्ह येत आहे. धन्यवाद.